Ahilyanagar जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊरपाटोदा ग्रामपंचायत हद्दीत गेल्या 3 ते 4 दिवसांपासून रात्रीच्या सुमारास संशयास्पद ड्रोन उडत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही नागरिकांनी सांगितले की ड्रोन हे घरांच्या वरून आणि किचनच्या खिडकीजवळून गिरक्या घेत असल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या प्रकरणी माहिती मिळताच कोपरगाव पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसराची पाहणी करून नागरिकांना शांततेचे आवाहन केले. पोलिसांनी नागरिकांना आधार देत सांगितले की सदर घटनेचा सखोल तपास करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. दरम्यान नागरिकांनीही या प्रकरणामागील सत्य समोर आणावे आणि परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. रोखठोक मराठीसाठी प्रतिनिधी हाफिज शेखसह शेहबाज कुरेशी, कोपरगाव.
होती इथे नेमकं?
इथं 2 दिवसापासून आहे ना, सकाळी संध्याकाळी 7:30 वाजता आणि 7:30ला एक चक्कर ड्रोनचा होतो, परत 8:30ला होतो, आता 10 वाजता पण चालू झाला होता. म्हणजे 2-3 ड्रोन राहतात एक खट्टी. आणि ते समोर गवळी म्हणून आहे, त्यांनी रात्री 10:30 वाजता पण पाहिलं आणि भीतीचं वातावरण आहे रोज.
काय मागणी तुमची?
मागणी हीच आहे का बाबा प्रशासनाने लक्ष द्यावा आणि तात्काळ त्याचं काय आहे ते मार्गी लावा त्यांनी, कारण सगळे जास्त करून लेडीज राहतात इथं, जेंट्स काय जास्त घरी राहत नाही. त्या हिशोबाने फक्त शासनाला तीच विनंती फक्त का लवकरात लवकर मागणी काय काहीतरी आहे आमची ती पूर्ण करावा त्यांनी, त्याला काहीतरी मार्ग काढावा त्यांनी.
आज बघितलं तर टायमिंग बिमिंग काही माहित नाही. आम्ही बाहेर उभं होतं, ते चमकलं, मुलं म्हणते हे काय आलं काय आलं, तेवढं बघितलं आम्ही. त्यांच्या इकडं टावरवर इकडं तिकडं ते येऊस तर आम्ही बघितलं.
आम्ही जेऊरपाटोदा भागात राहतो, हद्दीमध्ये ग्रामपंचायत हद्द आहे. तर आमच्या गल्लीत म्हणजे 15-20 घरं आहे. तर 7:30 ते 8:30 9च्या दरम्यान ड्रोन कॅमेरा तर फिरतोय, त्याचा रेड आणि हिरवा कलर आहे आणि तो गच्चीवर असे दरवाजाजवळ खिडक्यांजवळ येऊन पाहणी करतोय आणि कारवाई केली पाहिजे त्याच्यावर, अशी आमची इच्छा आहे.
आमच्या जेऊरपाटोदा ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायत रोडच्या लगत गेले 4 दिवसापासून लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून 7:30 ते 9:30 या दरम्यान एक ड्रोन कायमस्वरूपी फिरताना दिसतोय. आजूबाजूला शहरात घडलेल्या घटनांचा मागोवा घेता आमच्याकडेही नागरिक भयभीत झाले आहे. तरी सर्वांनी सहकार्य, पोलीस आणि सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून जागरूकता पाळावी आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावावा.